नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण कोणतेही वाटण मसाला न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण टेस्टी अशी मटारची रस्सा भाजी बनवणार आहोत. करायला एकदम सोपी पण खायला एकदम टेस्टी होते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी ताजा मटार घेतलेला आहे. आता हा जो मटार आहे तो आपल्याला थोडासा हलका गरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मटार थोडासा परतून झाला की त्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा छोटा तुकडा आणि 3 हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. तर ही जी हिरवी मिरची होती ती जास्त तिखट होती, यासाठी मी 3च घेतली. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता लसूण, हिरवी मिरची आणि आलं थोडंसं परतून झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरं आणि अगदी थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे सर्व साहित्य छान असं खमंग भाजलं जाईल आणि पटकनसुद्धा भाजलं जाईल यासाठी. तर तेल टाकून बघा लगेचच याचा रंगसुद्धा चेंज झाला आहे आणि मिरचीसुद्धा छान आपल्याला खमंग भाजून घ्यायची आहे. तर ते सर्व साहित्य व्यवस्थित असं भाजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे जे सर्व साहित्य आहे ते गार होण्यासाठी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी ते सर्व साहित्य गार होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर इथं सर्व साहित्य गार झाल्यानंतर आता एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर एकदम बारीक वाटायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं. मिक्सर बंद चालू करत फक्त 2 ते 3 वेळा आपल्याला मिक्सर फिरवून घ्यायचं आहे. जास्त वाटायचं नाही, लगेचच हे वाटलं जातं. एखादं मध्ये मटार अख्खा जरी राहिला तरीही चालेल. यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकली आहे आणि बघा इथं मी हे जाडसर असं मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, यामध्ये मटार एक एक अख्खासुद्धा आहे. एकदम बारीक वाटायचा नाही, जाडसर वाटायचा अशा पद्धतीने आणि लगेचच वाटला जातो. फक्त 2 ते 3 वेळेसच आपल्याला मिक्सर बंद चालू करत वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण हे बाजूला ठेवून देऊया आणि फोडणी करायला घेऊ. तर मी परत त्याच कढईमध्ये 1.5 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल छान गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आणि सोबतच बारीक चिरलेला कांदा टाकायचा. तर मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता कांदा आपल्याला थोडासा हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा हलका गुलाबी झाला की यामध्ये आता आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. तर मी ते एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. आता टोमॅटो टाकूनसुद्धा आपल्याला थोडंसं कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडासा हलका मऊ झाला की त्यामध्ये आपण बाकीचे थोडेसे मसाले टाकणार आहोत. तर थोडं परतून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. सोबतच पाव चमचा हळद, अर्धा चमचा मी इथं छोले मसाला टाकलेला आहे. सोबतच अर्धा चमचा धने पावडर टाकली आहे. तुम्ही छोले मसाल्याच्या ऐवजी गरम मसाला जरी टाकला तरीही चालेल.
आता हे सर्व मसाले छान असं आपल्याला परतून घ्यायचे आहेत. छान टोमॅटोसुद्धा तोपर्यंत मऊ होईल. तर इथं मसाले टोमॅटो कांद्यासोबत छान असे व्यवस्थित मी परतून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, छान याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण वाटलेला मटार टाकून घेऊया. आता मटार टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, जास्त कुठलाच कुटाणा करायची गरज नाही. अगदी मोजक्या साहित्यामध्ये वाटण घाटणसुद्धा करायची गरज नाही, अगदी पटकन ही भाजी तयार होते. तर ते व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी इथं गरम पाणी करून घेतलेलं आहे, म्हणजे भाजीला पटकन उकळी येते यासाठी. तर आपल्याला किती रस्सा बनवायचा आहे यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता, कारण भाजी शिजल्यानंतरसुद्धा भाजी आळते म्हणजे घट्ट होते नंतर. तर मी जवळपास इथं 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून झाल्यानंतर त्यामध्ये मी 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा बारीक कूट टाकला आहे. आता शेंगदाण्याचा कूट टाकून व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा कूट नक्की टाका, कारण त्यामुळे भाजी छान मिळून येते आणि चवीलासुद्धा छान लागते. आता आपल्याला यावरती झाकण लावून एक 3 ते 4 मिनिट मंद आचेवरती भाजी शिजवून घ्यायची आहे. तर 3 ते 4 मिनिटांनंतर झाकण काढूया. तर इथं आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. ही जी भाजी आहे तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत, खूप छान लागते चवीला. टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. तर इथं आपली मस्त अशी साधी सोपी मटारची रस्सा भाजी तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.